नमस्कार, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का? मला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. काही नेटवर्क इश्यूमुळे देखील मला प्रॉब्लेम येतोय, तो मी पहिल्यांदा दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. कॅप्शन वगैरे व्यवस्थित टेक्स्ट करतोय आपण. सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रथमतःच अशा लाईव्ह येऊन चर्चाला आजपासून सुरुवात केली आहे. आपण आता चर्चा करणार आहोत अंबाजोगाई नगरपालिकेसंदर्भातली. आता परळीच्या नगरपालिकेसंदर्भात आपण चर्चा केली, आता अंबाजोगाई नगरपालिकेसंदर्भात चर्चा करतोय. माझा आवाज आपल्यापर्यंत जर पोहोचत जर असेल तर मला नक्की हा आत्ता वाटतंय, आत्ता आवाज येतो वाटतंय. आत्ता आवाज व्यवस्थित येत येतोय. आत्ता आवाज येतोय व्यवस्थित. आता आपण फेसबुकवर लाईव्ह जाऊ. अगोदर फेसबुकवरून देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात, कारण की फेसबुकवर देखील बरेच आपले युजर्स तिथं थांबलेले असतील. फेसबुक यूट्यूब आपला आहे. बीड पहिल्यांदाच आपण असं डायरेक्ट लाईव्ह येऊन चर्चा करतोय, त्यामुळं आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय का आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. थोडं ग्रामीण भागामध्ये नेटवर्कचा इश्यू देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये येतोय. आपण आता फेसबुकच्या प्लॅटफॉर्म यूट्यूबवरून तर लाईव्ह आलेलोच आहोत, आता फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून देखील आपण लाईव्ह आलेलो आहोत. कॅप्शन मुद्दा आपण दोन्हीकडे देखील टॅग मारलेला आहे, त्यामुळे आपण कॅप्शन शुअरली सहज पाहून घेऊ शकतात. कॅप्शनमध्येच बरेच उत्तर जे आहे ते आपल्याला मिळून जाते. अंबाजोगाईमध्ये काॅंग्रेस भाजप राष्ट्रवादीतील राष्ट्रवादीतील लढतीत कोणाचं पारडं जड, कोणाचं पारडं होणार जड, हा आपण म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते सध्या उपस्थित केलं आहे. मात्र अंबाजोगाईची परिस्थिती पाहायला गेलं तर राजकिशोर पापा मोदी हे शरदचंद्रजी पवार पक्ष आणि अजित पवार पक्षाच्या माध्यमातून ही निवडणूक लढत आहेत. त्यामुळं आणि यापूर्वी पाहायला गेलं तर बऱ्याच निवडणुका ह्या अजित पवार त्यांनी नगराध्यक्ष पदाचा कारभार जो आहे तो पाहिला गेला आहे. त्यामुळं साहजिकच राजकिशोर पापा मोदी यांची देखील ताकद जी आहे ते खूप चांगल्या पद्धतीमध्ये अंबाजोगाईमध्ये आहे, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. दुसरीकडे पाहायला गेलं तर नमिता मुंदडा यांचे सासरे जे आहे ते नंदकिशोर मुंदडा हे त्या निवडणुकीमध्ये ते उतरत आहेत. त्यामुळं ही निवडणूक खूप चुरशीची होईल, अटीतटीची होईल, काटेकी टक्कर अशी पाहायला मिळेल, अशा चर्चा देखील आपल्याला अंबाजोगाईकरांच्या आपल्याला पाहायला मिळते. आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा केल केलेल्याच आहेत. मात्र आणखीन देखील वेगळे प्रोग्राम जे आहेत ते आपण जिथं पब्लिक प्लेस आहे त्या ठिकाणी आपण वेगवेगळे प्रोग्राम टाकणार आहोत. अचानक जसं की मंडी बाजार आहे, सदर बाजार आहे, असे ज्या ज्या ठिकाणी शहरातले जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी थांबतात त्या त्या ठिकाणच्या आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. मात्र अंबाजोगाईकर थोडं सॉफ्टली आणि व्यवस्थित बोलतात, त्यामुळं अंबाजोगाईकरांच्या प्रतिक्रिया हे खूप म्हणजे काय बोलतात याकडं मात्र पूर्ण बीड जिल्ह्याचं लक्ष जे आहे ते लागलं जाणार आहे. त्यामुळं अंबाजोगाईमध्ये सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर नंदकिशोर मुंदडा आणि राजकिशोर पापा मोदी आणि काँग्रेस काँग्रेस खरं पाहिलं तर काँग्रेस विचाराचे लोक देखील म्हणजे मतदार जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये अंबाजोगाईमध्ये आहेत. कारण की काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर राजकिशोर पापा मोदींनी देखील यावेळेस बऱ्याच वेळेस निवडणूक लढवली आहे. त्यामुळे काँग्रेस विचारधारेचे देखील लोक मोठ्या प्रमाणामध्ये मतदार जे आहेत ते अंबाजोगाईमध्ये आहेत. आणि अंबाजोगाईला म्हणजे शांत ठेवण्यामध्ये कुणाचा जास्तीत जास्त मोठा वाटा आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून विकासाच्या मुद्द्यावर अंबाजोगाईकर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतील. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मतदारांच्या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला समोर येतील. त्यामुळे साहजिकच नॉर्मल चर्चा आपण त्यांच्याशी केलेली मतदारांसोबत, त्यामुळं अधिकची देखील चर्चा त्यांच्यासोबत करणार आहोत. त्यामुळं नंदकिशोर मुंदडा हे देखील आमदारांचे सासरे आहेत, त्यामुळं त्यांचं देखील चांगल्या पद्धतीमध्ये पारडं जड आहे. आणि राजकिशोर पापा मोदी यांना देखील सगळ्या सगळ्या तिथल्या शहरातल्या गोष्टी माहिती आहेत, कसं कुठं आपला प्रभाव आहे, कुठं ताकद लावायची, हे बारकाईने विचार जे आहे ते राजकिशोर पापा मोदी अंबाजोगाई शहराचा करतायत. मात्र काँग्रेसच्या विचारधारेचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये मतदार आहेत, त्यामुळं काँग्रेसची ताकद देखील तशी आहे असं म्हणायला आपल्याला कुठलंही वावगं ठरणार नाही. त्यामुळं धीरज देशमुख यांनी उमेदवार खतीब यांची ज्या उमेदवारी जी आहे ते जाहीर केली. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करता धीरज देशमुखांच्या सभा जर अंबाजोगाईमध्ये झाला तर त्या देखील काँग्रेससाठी खूप चांगल्या ठरू शकतात. त्यामुळं साहजिकच आहे कुणाचं पारडं जड हे जनताच आपल्याला सांगू शकेल. मात्र सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर काँग्रेस अजित पवार, शरदचंद्रजी पवार पक्षाकडून जे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत आहेत, राजकिशोर पापा मोदी, आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा, या दोघांमध्ये देखील काटेकी टक्कर होईल असं देखील पाहायला मिळते. मात्र काँग्रेस कशा पद्धतीने आपली मुसांडी मारेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. जास्तीत जास्त धीरज देशमुख यांनी जर अंबाजोगाईमध्ये जर सभा दिल्या आणि जर जातीय समीकरणावर जर या निवडणुका जर गेल्या तर काँग्रेस देखील चांगली मुसंडी मारू शकेल असं देखील जे आहे ते आपण या फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अंदाज वर्तवतोय. त्यामुळे साहजिकच आहे, सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर काँग्रेसची काँग्रेसचं देखील चांगलं वर्चस्व जे आहे ते अंबाजोगाईमध्ये आहे असं म्हणायला कुठलंही वावगं ठरणार नाही. काँग्रेस कारण काँग्रेस विचारधारेचे लोक हे अंबाजोगाईमध्ये आहेत असं देखील चर्चा आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. त्यामुळं त्यामध्ये काय होईल या निवडणुकीमध्ये, लोकांचा कौल नेमकं कोणाकोणाच्या बाजूने येईल, मतदार नेमकं काय बोलतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र काही आपण एक ते दोन दिवसामध्ये म्हणजे काही तासामध्ये जे आहे ते तिथल्या जनतेचा कौल देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत ते आपण यूट्यूब फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लाईव्ह आपण करण्याचा प्रयत्न करूयात. कोणते मुद्दे अंबाजोगाईमधले महत्त्वाचे आहेत, कोणत्या मुद्द्यावरून निवडणूक होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आतापर्यंत म्हणजे काँग्रेसचे जे उमेदवार जाहीर झालेले आहेत खतीब यांच्या माध्यमातून असं देखील बोललं जाते की त्यांचेच काँग्रेस पक्षाचे काही नेते मंडळी आहेत ते देखील असं म्हणतात की जे काही अतिक्रमण झालं काही जागेवरती त्या जागा दुसऱ्यांना विकल्या गेल्या आणि त्यानंतर राजकिशोर बापा मोदींनी त्या घेतल्या. त्यामुळे हे असे आरोप जे आहेत ते देखील मोठ्या, कारण निवडणुका म्हणलं की आरोप प्रत्यारोपाच्या गोष्टी झाल्या, मात्र असे आरोप जे आहेत ते देखील राजकिशोर पापा मोदी यांच्यावर देखील पाहायला मिळतात. नंदकिशोर मुंदडा जे आहेत म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत ते प्रशासनाच्या निरंक असतात, तिथं लोकप्रतिनिधी असो किंवा नसो हे प्रशासन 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 जे आहे ते त्याच्या प्रशासनाच्या माध्यमातून कामं चालूच असतात. मात्र याचं श्रेय लाटण्याचं काम हे नंदकिशोर मुंदडा करतात असं काँग्रेस नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नंदकिशोर मुंदडा या पूर्ण काँग्रेस नेत्यांच्या आरोपावर नेमकं काय बोलतील, राजकिशोर पापा मोदी या त्यांच्या या आरोपावर काय बोलतील याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय आणि अंबाजोगाईतील मतदार नेमकं काय बोलतील याकडे मात्र सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय. मात्र आपण लवकरच त्यांच्यासोबत चर्चा करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. इथंच थांबूयात. फेसबुक आणि यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सर्व फॅमिलीला या ठिकाणी गुड नाईट आणि इथं थांबण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन आपण चर्चेच्या माध्यमातून. तोपर्यंत आम्हाला कमेंट्स करा कोणत्या मुद्द्यावरून ही अंबाजोगाईची नगरपालिकेची निवडणुका होते, कोणते मुद्दे महत्त्वाचे, जे उमेदवार जे आहेत ते तुम्ही जे काही प्रश्न उपस्थित करतात आणि त्यावर जास्तीत जास्त ज्या प्रश्नावर लाईक येतील ते देखील प्रश्न जे आहेत ते आम्ही उमेदवारांपर्यंत तुमचे प्रश्न विचारण्याचा त्या ठिकाणी सूर्योदय न्यूज न्यूज चॅनलच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करूयात. मात्र तुम्ही जास्तीत जास्त जेवढ्या कमेंट्स करताल तेवढ्या आम्हाला त्या विषयावरून उमेदवारांशी देखील चर्चा करण्यात येईल, कारण की ही जनतेतून नगराध्यक्ष होणार आहे. त्यामुळे थेट नगराध्यक्षाला आपण जे कमेंट बॉक्समध्ये प्रश्न उपस्थित करतायत त्यावर देखील आम्ही थेट नगर नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत तुमच्या जनतेचे प्रश्न मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूयात. आत्ता मी बराच खूप वेळ झालेला आहे, त्यामुळं हे फेसबुक लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्ह म्हणजे जवळपास अकरा वाजून अकरा मिनिटापर्यंत हे आत्ता आपण लाईव्ह केलेलं होतं. त्यामुळं हे लाईव्ह जे आहे ते मी आता डिस्कनेक्ट करतो. नेटवर्क इश्यू देखील आपल्याला येत होता, मात्र अशा चर्चा या निवडणुकीच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण कराव्यात या विषयावरून जे आहे ते ह्या चर्चा आपण करतोय. जास्तीत जास्त अपेक्षा आहे कमेंट्समध्ये आपले जास्तीत जास्त कमेंट्स याव्यात. तर सर्वांच्या अनुमतीने फेसबुक लाईव्ह डिस्कनेक्ट करतो. तर भेटूयात आपण नवीन चर्चेच्या माध्यमातून. त्यामुळं आपण कंटिन्यूमध्ये चर्चा जे आहे ते या ठिकाणी करणारच आहोत.